चला आज बनवूया अजिबात कडू न होणारी एकदम झटपट अशी कारल्याची भाजी. तर कारले बघा इथे मी पाव किलो घेतले होते आणि असे बारीक बारीक स्लाइसमध्ये कट करून घेतले हे अशा पद्धतीने. तर एकदम पातळ पातळ असे कट केले. आता याच्यामध्ये सर्वात पहिलेच आपण मीठ टाकूया. मीठ 2 चमच टाकायचं आपल्याला आणि हाताने सगळीकडे असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ एकदम व्यवस्थित सगळ्या कारल्याला लागेल. हे बघा अशा पद्धतीने थोडंसं असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे कसं एकदम व्यवस्थित लागलं जाईल आणि याला पाणी सुटेल ना, तर व्यवस्थित त्यामुळे असं चोळूनच घ्यायचं व्यवस्थित. अशा पद्धतीने बघा सर्व साईडला व्यवस्थित लागलं पाहिजे. आता आपण याला मीठ लावले ना, तर हे आपण झाकून ठेवूया आणि 10 ते 15 मिनिटासाठी ठेवूया, म्हणजे याला व्यवस्थित पाणी सुटेल. हे बघा 10-15 मिनिटासाठी मी ठेवलं होतं. तर हे बघा याला आता आपण ना दाखवते तुम्हाला, याला पाणी सुटले भरपूर असं. हे पहा, आता काय करायचं आपल्याला हाताने याला अजून असं चोळायचं आहे, म्हणजे पूर्ण याचं कडू जे पाणी असतं ना ते निघेल आणि कारलं आपलं अर्ध्याच्या पेक्षा कमी कडू होतं. असं पूर्ण 2-3 मिनटं छान असं चोळून घ्या, म्हणजे पूर्ण याचं पाणी निघलं पाहिजे. आता त्यानंतर बघा असं पिळून घेतलं आहे मी, एकदम असं व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे जोर लावून, म्हणजे पूर्ण याचं पाणी निघलं पाहिजे अशा पद्धतीने. हे पहा, तर पूर्ण कारला आपण असं पिळून घेऊया बघा. हे पहा एवढं पाणी याच्यामध्ये निघलंय ते आपण मीठ टाकल्यामुळं. हे पहा, तर हे पूर्ण कडू पाणी एकदम. आता इकडे आपण हे कारले ना, याच्यात मीठ जास्त टाकले ना आपण, त्यामुळे याला धुवून घेऊया 1 ते 2 पाण्याने. तर कारलं बघा इथे मी धुवून घेतले 2 पाण्याने स्वच्छ असं, म्हणजे याचं मीठ जरा कमी होईल, नाही तर मग खारट लागेल. तसं पाणी निघलं त्याचं, तरी पण मी धुवून घेतलं आणि कडूपणा पण थोडा कमी होतो. आता इकडे आपण गॅसवर कढई मांडली, याच्यामध्ये 1 चमच आपल्याला तेल टाकायचे. तेल जास्त नाही वापरलं मी इथे, फक्त 1 चमच टाकायचे. आणि कांदे 2 मोठ्या साईजचे बारीक असे कट करून घेतले, तर कांदा टाकूया. तर कांदा फक्त आपल्याला ना सॉफ्ट करून घ्यायचा आहे, गुलाबी रंगावर भाजायचं नाही, फक्त 2 मिनिटासाठी सॉफ्ट करून घ्यायचा आहे.
तर कांदा बघा 2 मिनिटं झाले आणि थोडासा असा सॉफ्ट झाला आहे. हे पहा, आता याच्यात आपण जे कारले स्वच्छ धुवून घेतले होते ते टाकूया. जेवढं आपण कारलं घेतलं ना तेवढंच कांदा घेतला ना तर कारल्याची भाजी खूप छान लागते आणि कडू पण लागत नाही अजिबात. आता हे 2 मिनिटासाठी झाकून ठेवायचे बघा, म्हणजे कारलं आणि कांदा एकदम छान असं शिजलं जाईल. तर कारलं बघा अर्ध्याच्या वर आपलं कारलं एकदम छान शिजलंय. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकूया. तर मी इकडे लाल मिरची पावडर घेतले, तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या हिशोबाने टाका. त्यानंतर याच्यामध्ये आपण 1 चम्मच हळद टाकली आणि मीठ हे खारटच लागणार आहे धुतले तरी पण, त्यामुळे उगं थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे टाका. आणि थोडंसं आपण इथे मॅगी मसाला टाकू. हा मसाला ऑप्शनल आहे, पण मी मुलं खातील त्यासाठी टाकला होता. आता 2 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. फक्त सगळे मसाले पूर्ण भाजीला आपल्या कारल्याला लागले पाहिजे अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली मी. बघा भाजीला मसाले एकदम व्यवस्थित लागले. आता अजून परत झाकून याला फक्त 2 मिनटासाठी ठेवू, जास्त वेळ नाही ठेवायचं. तर 2 मिनटं झाले बघा आणि मस्त आपलं कारलं वाफलं गेलं आणि शिजलं पण व्यवस्थित. तर त्यामुळे मी एकदम पातळ पातळ स्लाइसमध्ये कट केलं होतं, कारण पटकन शिजणारे वाफेवर बनवायचं होतं आपल्याला. तर एकदम मस्त अशी आपली ही भाजी तयार झाली कारल्याची. तर आपण आता गॅस बंद करूया आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. तयार झाली आपली कारल्याची भाजी. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.